श्री स्वामी समर्थ. काही जण तरुणपणीच का मरतात? आपण पुनर्जन्म घेतो ते अधिक वर जाण्यासाठी आणि पृथ्वीवरचे बहुतेक लोक खाली जातात, कारण तुमच्या जगात दुष्ट प्रभावाचा बराच प्रसार झालेला असतो. तुमच्या जगात पुनर्जन्म घेण्यापूर्वी अनेक चांगल्या आत्म्यांना 100दा विचार करावा लागतो, कारण खरे दुष्ट आत्मे जे सैतान असतात त्यांच्याशिवाय इतर कोणालाच खाली जायला आवडत नाही. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अनेक चांगले आत्मे तुमच्या जगात चांगलं करण्यासाठी, दुष्टपणाशी सामना करण्यासाठी आणि बंधुभावाचा, चांगलेपणाचा प्रसार करण्यासाठी पुनर्जन्म घेतात. पण दुर्भाग्याने दुष्ट प्रभाव इतका शक्तिशाली असतो की त्यांची अर्धजागृत मने सर्व शक्तिमान ईश्वराला त्यांना लगेच पुन्हा घरी घेऊन जाण्याची विनंती करतात. त्यांना खालच्या लोकांमध्ये जाणे सहन होणारे नसते आणि त्यांचे अर्धजागृत मने त्यांना चुकीचं, अगदी चुकीचं वागू देत नाही. म्हणून दुष्टांचा इतका प्रभाव असलेल्या या जगात कुठे जावं हे त्यांना समजत नाही. म्हणून चांगले आत्मे दुःखी आणि हिंदीन आहेत. म्हणून त्यांच्या जाणीवेच्या नकळत त्यांचं अर्धजागृत मन सर्व शक्तिमान देवाला त्यांच्या खऱ्या आध्यात्मिक घरी त्यांना परत बोलावून घ्यावे अशी विनंती करतात. पृथ्वीवरील लोकांमध्ये ही म्हण प्रचलित असण्याचं हेच कारण आहे. जे लोक देवाघरी जातात ते देवाचे लाडके असतात, हे तुम्हीही बऱ्याचदा ऐकलं असेल. किंवा देव त्या तरुणालाच बोलावतो जे त्यांचे सगळ्यात जास्त लाडके असतात. चांगले आत्मे त्यांच्या अर्धजागृत मनामुळे चुकीचे वागू शकत नाही आणि तुमच्या दृष्ट जगामध्ये जबरदस्तीने चांगल्या गोष्टी करू शकत नाही. त्यामुळे काय करावं हे त्यांना समजेनासे होतं. हाच का तुझा न्याय असं ते देवाला सारखं विचारत असतात. पण चुकीचं काय आहे हे अर्धजागृत मनाला माहीत असतं. त्याला माहीत असतं की तुमच्या दृष्ट जगामध्ये चांगल्या आत्म्यांचा निभाव लागणार नाही आणि त्यामुळे अनेक चांगले आत्मे वेळेआधीच घरी परततात. फक्त काही चांगले आत्मेच 90 वर्षापर्यंत वगैरे जगतात आणि दुर्दैवानं त्यांना खूप त्रास भोगावा लागतो. दुष्ट लोकांना तुमचं जग सोडायचं आवडत नसतं, त्यामुळे ते त्यांच्या भौतिक शरीराला जळव्यासारखे चिकटून राहतात. त्यांच्या अर्धजागृत मनाला हे चांगलं माहीत असतं की एकदा तुमच्या जगात त्यांचा मृत्यू झाला की ते कुठे जातील ते, कारण अर्धजागृत मनाला सारं काही माहिती असतं. जेव्हा ते काही चुकीचं करतात तेव्हा अर्धजागृत मनाला त्याच्यावर नियंत्रण आणून त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न करत, पण दुष्ट प्रेरणांमुळे ते संपूर्णपणे आंधळे झालेले असल्याने त्यांना आपल्या अर्धजागृत मनाकडे लक्ष द्यायचं नसतं. अशा लोकांना कधीच पृथ्वी सोडू वाटत नाही, कारण आपण खालच्या लोकांमध्ये जाऊ अशी त्यांना भीती वाटते. आणि अर्थातच त्यांच्या अर्धजागृत मनाला ती स्थिती चांगलीच माहीत असते. काही चांगले आत्मे पृथ्वीवर चिटकून राहण्याचा प्रयत्न करतात, कारण आपण एखाद्या लाडक्या आत्म्याचं रक्षण करावं असं त्यांना वाटत असतं किंवा चांगुलपणाचा प्रसार करण्याचा वसा त्यांनी त्यांना दिलेला असतो. त्यामुळे कितीही त्रास झाला तरी ते पृथ्वीला आणि त्यांच्या भौतिक शरीराला धरून असतात. असे काही थोडे लोक असतात जे कितीही त्रास झाला तरी देवाचा मार्ग सोडत नाही, तर दुष्टपणाचा सामना करण्याचा प्रयत्न करतात, पण ते फारसं काही करू शकत नाही, कारण पृथ्वीवर दुष्टपणाचा फारच प्रसार झालेला आहे. अनेकांचा पुनर्जन्मावर विश्वास नाही. अशांना आम्ही सांगू इच्छितो, स्वतःला शुद्ध करण्यासाठी प्रत्येक आत्मा शेकडो वेळा पुनर्जन्म घेतो किंवा कधी कधी हजारो वेळा, पण दुर्दैवाने त्याऐवजी अनेक आत्म्यांची दुर्गती होते. त्यांना फक्त 10 किंवा अगदी 100 जन्म घेतलेले आहेत असा एकही आत्मा नाही, पण शेकडो वेळा सगळे खाली पृथ्वीवर आलेले आहेत. आपलं आयुष्य असं जगावं की ते आपल्याला वर नेईन, खाली नव्हे. यातच विवेकपणा आहे. म्हणून सर्व शक्तिमान देवाने प्रसन्न व्हावे अशा रीतीने तुमचं आयुष्य जगा. तुम्ही तासन तास प्रार्थना करीत राहिल्याने सर्वशक्तिमान ईश्वर प्रसन्न होईल असं समजू नका. दररोज चर्चमध्ये किंवा देवळात गेल्याने आणि हजाराचे दान केल्याने देव प्रसन्न होईल आणि तो तुमचा स्वर्गात स्वागत करेल असा समज करून घेऊ नका. तुमचा त्यामागे हेतू देवालाच देण्याचा असेल तर त्याला काहीही उपयोग होणार नाही, त्याला कधीही लाच देणे शक्य नाही. पण जर तुम्ही प्रामाणिक असाल आणि खरा दयाळूपणा तुमचा वेळ आणि पैसा धर्मार्थ वेचलेला असेल, देवाची पूजा थोडा वेळच का होईना पण देवावरील प्रेमापोटी केली असेल, इतर कोणत्याही हेतून नव्हे, तर अर्थातच देव खूप प्रसन्न होईल आणि स्वर्गात तुमची जागा बनवण्यासाठी दक्ष असेल. म्हणून प्रिय स्वामी भक्तांनो, प्रामाणिक, करुणामय आणि निस्वार्थ जीवन जगा. मन एकाग्र न करता तासन तास केलेल्या प्रार्थनेपेक्षा आणि लोकांना फसवून स्वर्गात स्थान मिळवण्यासाठी तुम्ही किती धार्मिक आणि पवित्र आहात हे केवळ इतरांना दाखवण्यासाठी हजारोचा दानधर्म करण्यापेक्षा हे जास्त महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आजची ही माहिती कशी वाटली, आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.